नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल तिखट मिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला पुऱ्या बनवायच्या, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी ही वाटी घेतलेली आहे, ह्या वाटीने सगळी मापे घेतलेली आहे. आता तुम्ही कप किंवा वाटी, पेला काहीही घेऊ शकता, म्हणजे परफेक्ट प्रमाण होईल आणि आपली रेसिपीसुद्धा एकदम परफेक्ट होईल. तर इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर वाटणासाठी घेतलेला आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा इथं जिरं घेतलेला आणि त्यानंतर इथे मोहनसाठी पाव वाटी तेल घेतलेलं आहे, साधारण चार चमचे तेल आहे. अर्धा चमचा हळद, अर्धी वाटी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कोथिंबीर कमी जास्त करायची आहे. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी थोडीशी तव्यात गरम करून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ. आधी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची, ओवा आणि जिरं. पाणी न घालता आपल्याला सुकंच हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा आपलं वाटण तयार आहे. अशा पद्धतीचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर इथे आपल्याला पुरीचं पीठ मळायचं, त्यासाठी पसरट भांडं घेतलेलं आहे आणि भांडं घेताना हे मोठं घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे पीठ घालून घेणार आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन आणि हे सगळं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हात अजिबात घालायचा नाही, नाहीतर हाताला चटके बसतील. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आहे. बघा हातावर घेऊन असं हे चोळून चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपली पुरीसुद्धा ही एकसारखी होते, एकसारखी तळल्या जाते आणि चवीलाही छान लागते. आता हे सगळं आपण चोळून घेऊ. तर इथे तेल सगळ्या पिठाला आपण चोळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला ठेचा, त्यानंतर कसुरी मेथी, मीठ, तीळ, हळद आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला पुन्हा हे चोळून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपण घातलेलं हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्येच आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलेलं, म्हणजे जे राहिलेलं वाटण आहे ते सुद्धा या पाण्याबरोबर निघून येईल. आणि आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, पातळ अजिबात करायचं नाही, कारण यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, ते पाणी लवकर सोडतं आणि पीठ पातळ होतं. अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर इथे बघा घट्ट असा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता आपल्या हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटे फक्त आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवू. तर इथे आपण पीठ झाकून ठेवलेलं दहा मिनिटासाठी आणि पीठ छान असं हे भिजलेलं आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊ. आता चपाती एवढा आपण जसं चपातीला उंडा घेतो तसं आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता उंडा तयार करून घेतल्यानंतर इथे मी पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटायचं आहे. आता तुम्हाला जर कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही एकदम पापडासारख्या पातळ लाटून घ्यायच्या आहे, पण आपल्याला खुसखुशीत पुऱ्या करायच्या, त्यासाठी आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटून घ्यायचं आहे. तर इथे मोठी चपाती लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. आता एकसारखी येण्यासाठी इथे मी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने आपण हे कट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपल्याला पुरी कट करून घ्यायची आहे. दहा पंधरा पुऱ्या करायच्या, तळून घ्यायच्या, पुन्हा दहा पंधरा करायच्या, तळून घ्यायच्या, अशा पद्धतीने करून घ्यायच्या आहे. खूप जास्तही करून ठेवायच्या नाही. आता तुम्हाला जर कोणी मदतीला असेल तर त्यांचीसुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता, म्हणजे पटपट अशा पुऱ्या आपल्या तयार होतील. आता दहा ते बारा पुऱ्या आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ. तर इथे दहा ते पंधरा पुऱ्या मी अशा कट करून घेतलेल्या आहे. आता आपण तळून घेऊ. आता पुरी होईपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवलं आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण पुरी सोडून घेऊ आणि आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे.
बघा, छान अशी टम्म फुगलेली आहे. सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा कलर आलेला आहे. आता बाकीचे राहिलेले सुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपल्या आषाढी एकादशी स्पेशल तिखट मिठाच्या पुऱ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय टम्म अशा फुगलेल्या आहे आणि एकदम खुसखुशीत गुबगुबीत झालेल्या आहे आणि करायला खूप सोपे आहे. आता या पुऱ्या तुम्ही अशाही खाऊ शकता, चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता, प्रवासात कुठे चालले असेल तरी तुम्ही त्या नेऊ शकता. करायला खूप सोप्या आणि चवीला एकदम छान आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या तिखट मिठाच्या पुऱ्या ह्या आषाढ स्पेशल जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.